आज महाराष्ट्राचा इतिहास बदललाय.
गेल्या काही दशकांमध्ये आपण अनेक राजकीय भूकंप पाहिले असतील, अनेक सरकारे पडताना आणि बनताना पाहिली असतील, पण आज बारामतीच्या भूमीवर जे घडले आहे त्याने केवळ महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण देशाच्या राजकारणाला असा एक जबर धक्का दिला आहे की ज्याची नोंद इतिहासाच्या पानांवर सुवर्णाक्षरांनी नव्हे तर आगीच्या ठिणग्यांनी लिहिली जाईल. गेल्या 12 दिवसांपासून ज्या बारामतीवर शोककळा पसरली होती, जिथे प्रत्येक घरातून फक्त रडण्याचा आवाज येत होता, तिथे आज अचानक काय जादू झाली? ज्या डोळ्यातून अविरत अश्रू वाहत होते त्या डोळ्यांमध्ये अचानक आनंदाची चमक कशी आली? आणि सर्वात धक्कादायक दृश्य म्हणजे ज्या पवार कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला होता तेच पवार कुटुंब आज आनंदाने बेभान होऊन का नाचू लागले? होय, तुम्ही जे ऐकत आहात ते 100% सत्य आहे. पवार कुटुंब नाचू लागले.
बारामतीमध्ये गुलालाची उधळण सुरू झाली आहे.
आणि या आनंदाचं कारण दुसरे तिसरे काही नसून महाराष्ट्राचा लाडका वाघ अजितदादा पवार हे सुखरूप आणि जिवंत आहेत. हा केवळ एक चमत्कार नाही, तर हा विरोधकांच्या छातालावर बसलेला आजवरचा सर्वात मोठा राजकीय वार आहे. खेळ समाप्त झालाय. ज्यांनी दादांच्या मृत्यूची वाट पाहिली, ज्यांनी त्यांच्या नसण्याचा फायदा घेण्यासाठी सापळे रचले, त्या गद्दारांचा खेळ आता कायमचा समाप्त झालाय. आज सकाळची वेळ आठवा. बारामतीच्या त्या ऐतिहासिक गोविंद बागेत आणि सिल्व्हर ओकवर जी भयान शांतता होती ती पाहून कोणाचेही काळीज पिळवटून निघाले असते. कार्यकर्ते हताश होऊन बसले होते. नेत्यांच्या गाड्यांची ये-जा सुरू होती, पण सर्वांच्या चेहऱ्यावर पराभवाची छाया होती. पण दुपारच्या सुमारास अचानक चित्र पालटले. बारामतीच्या रस्त्यावर पोलिसांच्या गाड्यांचे ताफे वेगानं धावू लागले. सायरनच्या आवाजानं आसमंत दणाणून गेला.
लोकांना वाटले की कदाचित काहीतरी वाईट घडले असावे.
पण जेव्हा त्या गाड्यांचा ताफा दादांच्या निवासस्थानाकडे वळला आणि त्यातून एक अशी व्यक्ती खाली उतरली जिची झलक पाहण्यासाठी महाराष्ट्र आसुसला होता, तेव्हा उपस्थित जनसमुदायाचा आपल्या डोळ्यांवर विश्वासच बसला नाही. ती व्यक्ती दुसरी कोणी नसून खुद्द अजितदादा होते. पांढरा शुभ्र कुर्ता, चेहऱ्यावर तोच करारी बाणा आणि डोळ्यात तोच आत्मविश्वास. दादांना पाहताच तिथे उपस्थित असलेल्या कुटुंबातील सदस्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. सुप्रिया सुळे असोत, रोहित पवार असोत किंवा कुटुंबातील इतर ज्येष्ठ सदस्य, सर्वांनी प्रोटोकॉल बाजूला सारून दादांना मिठी मारली. आणि मग जे दृश्य दिसले ते खरोखरच अकल्पनीय होते. ज्या घरात सुतक होते त्या घरात आनंदाचे कारंजे फुटले. पवार कुटुंब अक्षरशः आनंदानं नाचू लागले. एकमेकांना पेढे भरवत, एकमेकांचे अश्रू पुसत त्यांनी या सुखद धक्क्याचे स्वागत केले. हा सुखद धक्का एवढा मोठा होता की
क्षणार्धात दुःखाचे रूपांतर उत्सवात झाले.
कार्यकर्ते ढोल ताशे घेऊन रस्त्यावर उतरले. एकच वादा अजित दादा या घोषणांनी बारामतीचे आकाश दुमदुमून गेले. पण मित्रांनो, हा केवळ भावनिक क्षण नाही. या आनंदाच्या मागे एक खूप मोठे राजकीय वादळ लपलेले आहे. दादा परत आले हे जेवढे सत्य आहे, त्याहून मोठे सत्य हे आहे की ते रिकाम्या हाताने परत आलेले नाही. त्यांच्या येण्यानं विरोधकांचे धाबे दणाणले आहेत. दादांनी येताच तडक पत्रकार परिषद बोलावली आणि सध्या बारामतीमध्ये अजित दादांची ही ऐतिहासिक पत्रकार परिषद सुरू आहे. या पत्रकार परिषदेकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागले. दादांनी माईक हातात घेताच पहिले वाक्य उच्चारले, "मी परत आलोय तुमचा खेळ संपवण्यासाठी." हे वाक्य ऐकताच अनेक नेत्यांच्या पायाखालची जमीन सरकली. दादांनी या पत्रकार परिषदेत अशा काही गोष्टींचा खुलासा केलाय.
की ज्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप आलाय. त्यांनी सांगितले की
माझा अपघात झाला नव्हता, तर तो एक बनाव होता.
मला माहिती होते की माझ्या जीवाला धोका आहे. माझ्या जवळच्या काही लोकांनी, ज्यांना मी माझे मानले, त्यांनीच माझ्या पाठीत खंजीर खुपसण्याची तयारी केली होती. मला संपवून माझ्या जागेवर कब्जा करण्याचा त्यांचा डाव होता. म्हणून मी ठरवले की जोपर्यंत त्यांचे खरे चेहरे जनतेसमोर येत नाही, तोपर्यंत मी समोर येणार नाही. मी मुद्दाम माझ्या मृत्यूची बातमी पसरू दिली, जेणेकरून मला कळेल की माझ्या जाण्याने कोणाला आनंद होतोय आणि कोण खरोखर दुःखी आहे. दादांचे हे शब्द ऐकून उपस्थितांच्या अंगावर काटा आला. त्यांनी स्पष्ट केले की हा 12 दिवसांचा काळ त्यांनी अज्ञातवासात घालवला, पण ते शांत बसले नव्हते. त्यांनी या काळात त्या प्रत्येक व्यक्तीची माहिती गोळा केली आहे ज्याने या कटात सहभाग घेतला होता. खेळ समाप्त! दादांनी टेबलावर हात आपटत गर्जना केली. ज्यांना वाटत होते की Ajit Pawar संपला, त्यांना आज मी सांगू इच्छितो की
Ajit Pawar हा केवळ एक व्यक्ती नाही,
तर तो एक विचार आहे आणि विचारांना कधीच मारता येत नाही. तुम्ही माझा देह संपवू शकाल, पण माझा आवाज दाबू शकणार नाही. आज माझ्या हातात जी कागदपत्र आहेत, त्यात तुमच्या पापाचा हिशोब आहे. दादांनी पत्रकार परिषदेत एक काळ्या रंगाची डायरी आणि काही पेन ड्राईव्ह दाखवले. ते म्हणाले, यामध्ये त्या सर्व बैठकींचे रेकॉर्डिंग आहे जिथे माझ्या हत्येचा कट शिजला. यात त्या बँकेच्या व्यवहारांचे पुरावे आहेत जिथून सुपारी दिली गेली आणि यात त्या नेत्यांची नावे आहेत जे दिवसा माझ्यासोबत मंचावर असायचे आणि रात्री माझ्या शत्रूंशी हातमिळवणी करायचे. दादांचा हा आक्रमक अवतार पाहून पत्रकारांचीही बोलती बंद झाली होती. पवार कुटुंब जे मगाशी आनंदानं नाचत होते, त्यांच्या चेहऱ्यावर आता अभिमान आणि संताप दोन्ही दिसत होते. त्यांना अभिमान होता की आपला वाघ परत आलाय आणि संताप होता त्या गद्दारांचा ज्यांनी हे नीच कृत्य केले.
हा सुखद धक्का जनतेसाठी जेवढा मोठा आहे, त्यापेक्षा कितीतरी पटीनं भयानक धक्का त्या षडयंत्रखोरांसाठी आहे.
बारामतीमध्ये सध्या जे वातावरण आहे ते पाहता असं वाटते की जणू तिथे दुसरी दिवाळीच साजरी होत आहे. पण ही दिवाळी फटाक्यांची नाही, तर ही दिवाळी सत्याच्या विजयाची आहे. अजितदादांची पत्रकार परिषद अजूनही सुरू आहे आणि प्रत्येक मिनिटाला ते नवनवीन गौप्यस्फोट करत आहेत. त्यांनी सांगितले की विमानाच्या अपघाताची बातमी ही एक रणनीती होती. त्या विमानात मी नव्हतोच. मी आधीच एका सुरक्षित ठिकाणी पोहोचलो होतो. पण त्या विमानाचा अपघात घडवून आणण्यासाठी ज्यांनी तांत्रिक बिघाड केला, त्या टेक्निशियनची साक्ष माझ्याकडे आहे. ज्या पायलट्सला पैसे चारले गेले, त्याचे कबुली जबाब माझ्याकडे आहे. दादांच्या या दाव्यांमुळे पोलीस प्रशासनातही खळबळ उडाली आहे. राज्याचे गृह खाते आता काय भूमिका घेणार? ज्या अधिकाऱ्यांनी घाईघाईने अपघाताचा अहवाल दिला होता, त्यांची आता काय अवस्था होणार?
हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
मित्रांनो, राजकारण किती खालच्या पातळीवर जाऊ शकते याचे हे उत्तम उदाहरण आहे. सत्तेच्या लालसेपोटी रक्ताची नाती विसरली जातात, जुन्या मैत्रीचा बळी दिला जातो. पण म्हणतात ना, सत्य परेशान होऊ शकते पण पराजित नाही. अजितदादांनी हे सिद्ध करून दाखवले. त्यांनी मृत्यूच्या दाढेतून परत येऊन हे दाखवून दिले आहे की जोपर्यंत जनतेचे आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे, तोपर्यंत त्यांना कोणीही संपवू शकत नाही. पवार कुटुंब आज आनंदानं नाचत आहे, कारण त्यांना त्यांचा आधारवड परत मिळालाय. बारामतीची जनता गुलाल उधळते, कारण त्यांना त्यांचा लोकनेता परत मिळालाय. पण आता प्रश्न उरतो तो त्या विरोधकांचा. त्यांचे काय होणार, ज्यांनी गेल्या 12 दिवसात दादांच्या मतदारसंघात आपले फलक लावायला सुरुवात केली होती, ज्यांनी पेढे वाटले होते? त्यांची अवस्था आता धरले तर चावते आणि सोडले तर पळते अशी झाली आहे. दादांनी पत्रकार परिषदेत इशारा दिलाय की उद्या सकाळपर्यंत ज्यांनी ज्यांनी या कटात सहभाग घेतलाय, त्यांनी स्वतःहून पोलिसात शरण यावे, अन्यथा मी स्वतः त्यांची नावे जाहीर करून त्यांना जनतेच्या हवाली करेन. हा इशारा म्हणजे सरळ सरळ युद्धाचं निमंत्रण आहे. महाराष्ट्र हादरवणारी ही मोठी बातमी वाऱ्यासारखी पसरली आहे. सोशल मीडियावर, टीव्ही चॅनलवर फक्त आणि फक्त अजितदादांची चर्चा आहे. "अजितदादा is back", वाघ परत आला, खेळ समाप्त असे हॅशटॅग ट्रेंड होत आहेत. लोकांच्या प्रतिक्रियांचा पूर आलाय. कोणी म्हणतीये की देवानं आमचं ऐकले, तर कोणी म्हणतीये की आता गद्दारांची खैर नाही. पण या सगळ्या गदारोळात एक गोष्ट मात्र नक्की आहे की महाराष्ट्राच्या राजकारणाची दिशा आता कायमची बदलली आहे. आजवर आपण जे राजकारण पाहिले ते वेगळे होते आणि आजपासून पुढे जे राजकारण पाहणार आहोत ते वेगळे असणार आहे, कारण आता मैदानात उतरलाय तो जखमी वाघ.
आणि जखमी वाघ हा जास्त धोकादायक असतो.
दादांच्या शरीरावर जखमा नाहीत, पण त्यांच्या मनावर जो घाव गद्दारांनी केला आहे तो भरून काढण्यासाठी ते आता कोणालाही सोडणार नाहीत. पवार कुटुंबाच्या आनंदाला पारावार उरलेला नाही. सुप्रियाताईंनी माध्यमांशी बोलताना सांगितले की आजचा दिवस आमच्यासाठी पुनर्जन्मासारखा आहे. आम्ही आमचा भाऊ गमावला होता असे आम्हाला वाटले होते, पण देवाची कृपा आणि जनतेचे प्रेम यामुळे दादा परत आले आहेत. आता आम्ही कोणालाही, त्यांच्या केसालाही धक्का लावू देणार नाही. रोहित पवारांनी तर थेट इशारा दिलाय की ज्यांनी आमच्या काकांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला त्यांनी आता पळून जायची तयारी करा, कारण दादा परत आले आहेत आणि ते हिशोब चुकता केल्याशिवाय राहणार नाहीत. बारामतीतील वातावरण सध्या अत्यंत भारलेले आहे. एका बाजूला जल्लोष आहे तर दुसऱ्या बाजूला सुडाची आग आहे. पत्रकार परिषद संपल्यानंतर दादा काय पाऊल उचलणार,
ते थेट पोलीस ठाण्यात जाणार की मंत्रालयात,
याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. हा खेळ आता समाप्त झाला आहे असे दादा म्हणत असले तरी खऱ्या अर्थाने हा अंतिम लढा आता सुरू झाला आहे. ही लढाई आता केवळ सत्तेची नाही, तर ही लढाई अस्तित्वाची आहे. ही लढाई सत्याची आणि असत्याची आहे. ही लढाई निष्ठा आणि गद्दारीची आहे आणि या लढाईत पहिला विजय दादांनी मिळवला आहे. त्यांनी मृत्यूला हरवून पहिले पाऊल टाकले. आता पुढचे पाऊल विरोधकांचे असेल, पण ते पाऊल मागे टाकले जाईल की पुढे हे पाहणे महत्वाचे ठरेल. अजितदादांनी बारामतीत पाऊल ठेवताच संपूर्ण समीकरणे बदलली आहेत. जे आमदार खासदार कुंपणावर होते ते आता पुन्हा दादांच्या दिशेनं धावू लागलेत. सत्तेची गणिते बदलू लागली आहेत. दिल्लीतील हायकमांडची धावपळ उडाली आहे, कारण दादांच्या हातात असलेली ती कागदपत्र जर उघड झाली तर केंद्रातील काही नेत्यांची सुद्धा झोप उडणार आहे असे बोलले जाते. त्यामुळे मित्रांनो, हा केवळ ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे.
आता सावध राहा.
पवार कुटुंब नाचू लागले, पण विरोधकांचा नाच आता सुरू होणार आहे. अजितदादांचा हा सुखद धक्का महाराष्ट्राला नवीन ऊर्जा देऊन गेलाय, पण ज्यांनी पाप केले त्यांच्यासाठी हा धक्का म्हणजे त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा अंत आहे. खेळ समाप्त झालाय असे आपण समजूया, पण लक्षात ठेवा, राजकारणात खेळ कधीच संपत नाही, तो फक्त नवीन वळण घेतो आणि हे वळण आता अजितदादांच्या हातात आहे. ते या वळणावर गाडी कशी चालवतात आणि कोणाकोणाला खाली उतरवतात हे पाहण्यासाठी आपल्याला पुढचे काही दिवस डोळ्यात तेल घालून वाट पाहावी लागेल. बारामतीच्या त्या ऐतिहासिक गोविंद बागेच्या प्रवेशद्वारावर दुपारपासूनच जी गर्दी जमली होती ती आता नियंत्रणाबाहेर गेली आहे, कारण आतून येणाऱ्या ढोल ताशांच्या आवाजानं आणि गुलालाच्या उधळणीनं संपूर्ण आसमंत दुमदुमून गेलाय. ज्या पवार कुटुंबावर गेल्या 12 दिवसांपासून दुःखाचा डोंगर कोसळला होता, ज्या घरात अन्नाचा कणही जात नव्हता आणि जिथे केवळ हुंदके आणि रडण्याचे आवाज ऐकू येत होते, तिथे आज आनंदाला उधाण आले. खुद्द पवार कुटुंबातील सदस्य, मग त्या सुप्रिया सुळे असोत किंवा रोहित पवार, सर्वजण प्रोटोकॉल आणि राजकीय बडेजाव बाजूला सारून आनंदानं नाचू लागलेत. एकमेकांना मिठी मारून रडत रडत व्यक्त केलेला हा आनंद पाहून तिथे उपस्थित असलेल्या हजारो कार्यकर्त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागलेत. हा केवळ एका नेत्याचा परत येण्याचा आनंद नाही, तर हा एका कुटुंबाचा आधारवड परत मिळाल्याचा सोहळा आहे. सुप्रियाताईंनी दादांना पाहता जी धाव घेतली आणि त्यांना मिठी मारली, ते दृश्य पाहून उपस्थितांचे काळीज हेलावून गेले. दादा जिवंत आहेत आणि सुखरूप आहेत हे पाहताच कुटुंबातील ज्येष्ठांनी आकाशाकडे हात जोडले आणि याचे आभार मानले. BARAMATIच्या कानाकोपऱ्यात आनंदाची लाट अशी पसरली आहे की जणू काही तिथे दुसरी दिवाळीच साजरी होते. पेढे वाटण्यासाठी दुकानांमधील साठा संपलाय, फटाक्यांची आतषबाजी सुरू झाली आहे आणि एकच घोषणा आसमंतात घुमत आहे, ती म्हणजे आला रे आला, वाघ आला. हा आनंद साजरा करत असतानाच दुसरीकडे दादांच्या चेहऱ्यावर मात्र एक वेगळीच करारी शांतता होती. त्यांनी कुटुंबाची भेट घेतल्यानंतर वेळ न दवडता थेट पत्रकार परिषदेच्या सभागृहाकडे कूच केली. पत्रकार परिषदेच्या सभागृहात पाय ठेवायलाही जागा नव्हती. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले पत्रकार, कॅमेरे आणि वार्ताहर श्वास रोखून वाट पाहत होते. जेव्हा अजितदादांनी त्या सभागृहात प्रवेश केला तेव्हा तिथे पडलेली शांतता ही वादळापूर्वीची शांतता होती. त्यांच्या चालण्यात तोच जुना रुबाब, तोच वेग आणि डोळ्यात तीच जरब होती. दादा आसनावर स्थानापन्न झाले आणि त्यांनी समोर ठेवलेला माईक जवळ ओढला. संपूर्ण सभागृहात सुई पडली तरी आवाज येईल अशी शांतता पसरली होती. दादांनी पहिली नजर संपूर्ण सभागृहावर टाकली आणि एक खोल श्वास घेऊन बोलायला सुरुवात केली. त्यांचे पहिलेच वाक्य होते, खेळ समाप्त झाला आहे. या एका वाक्यानं सभागृहात उपस्थित असलेल्या अनेकांच्या अंगावर काटा आला. दादा पुढे म्हणाले, गेले 12 दिवस तुम्ही मला श्रद्धांजली वाहिली, माझ्या फोटोला हार घातले, काही जणांनी तर माझ्या जाण्याचे राजकीय भांडवल करायलाही सुरुवात केली होती. पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की मी मेलो नव्हतो, तर मी माझ्या मृत्यूचा तमाशा पाहण्यासाठी बाजूला उभा होतो. मला बघायचे होते की माझ्या पाठीत खंजीर खुपसणारे हात नेमके कोणाचे आहेत. मला बघायचे होते की माझ्या रक्ताचे, माझ्या जवळचे कोण आहेत आणि कोण केवळ मुखवटा घालून वावरत आहेत. आज माझ्याकडे त्या सगळ्यांची उत्तरं आहेत. दादांचा आवाज चढला होता. त्यांच्या शब्दातून आग ओकत होती. ते म्हणाले, हा सुखद धक्का माझ्यावर प्रेम करणाऱ्या जनतेसाठी आहे, पण ज्यांनी माझा घात करण्याचा प्रयत्न केला त्यांच्यासाठी हा धक्का म्हणजे त्यांच्या राजकीय आयुष्याचा शेवट आहे.